घ्या घ्या तुम्ही
25 तारीखला सकाळी 9 वाजताच्या जवळ एक सोनार माजलगाव ग्रामीणच्या हद्दीमध्ये ज्वेलरी घेऊन तो गावामध्ये चालला होता. तिथे त्याच्यावर दरोडा पडला होता. त्या दरोडामध्ये 2 बाईकचा वापर झाला होता. त्यांना धारदार शस्त्र दाखवले होते आणि त्यांच्याकडून 60 लाखाचा मुद्देमाल दरोडाखोर लोकांनी घेतले होते. हा खूप ट्रिकी क्राईम होता, जिथे आमच्या पोलिसांकडे कुठल्याही प्रकारचा क्लू नव्हता. त्याच्यानंतर लोकल क्राईम ब्रांच बीडनी 3 टीम तयार केली. सगळे तांत्रिक टेक्निकल एव्हिडन्सेस त्याच्यामध्ये बघितले, लोकल सोर्सेस त्याच्यामध्ये बघितले आणि कोण टीमनी वेगवेगळ्या ठिकाणी कोण आला कोण बाहेर गेला माजलगावमध्ये सगळं तपास बारकाईने बघून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे फक्त 4 दिवसमध्ये. त्यामध्ये आतापर्यंत आम्ही 4 आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि 18 तोला गोल्ड आणि सिल्वर त्यामध्ये रिकवर्ड झालेला आहे. 4 आरोपीला अटक केलेला आहे, एक आरोपी ॲब्स्कॉन्डिंग आहे. हा गुन्ह्यामध्ये LCBनी खूप चांगल्या प्रकारे जेवढे पोलिसांकडे फॅसिलिटीज राहतील सगळे वापरून, technical, local intelligence, team work सगळे वापरून फास्टेस्ट त्याला रिकवर केलेला आहे आणि उरलेला आरोपी त्याच्या बाबतीत आमची टीम बाहेर आहे आणि ह्याच्यामध्ये सगळे आरोपीच्या पास्ट क्रिमिनल हिस्ट्रीचा अभ्यास करून त्यामध्ये मकोका लागू शकते की नाही त्याच्यावर आमचं काम चालू आहे. त्यामध्ये सगळे आरोपीच्या आम्ही पास्ट क्रिमिनल बॅकग्राऊंड अनालिसिस करणार. जसं मी सांगितले 2 आरोपी त्याच्यामध्ये तडीपारचे होते, तो डेफिनेटली त्यांच्यावर पास्ट क्रिमिनल हिस्ट्री असेल आणि बाकी एक आरोपी ॲब्स्कॉन्डिंग आहे. तो सगळे लोकांचा तपास करून मकोका लावू शकते की नाही कायद्याप्रमाणे त्याच्यावर आमचा अभ्यास सुरू आहे. लूट करणारे आहे त्यामध्ये आतापर्यंत जो सगळ्यांचा यांचा फीडबॅक आहे, त्यांचा पास्ट बॅकग्राऊंड आहे. एक होता तो बेसिकली कारागीर होता, सोनारकडे कारागीर होता. 2 लोकांना माजलगाव शहरमधून तडीपार झाले होते, SP office बीडच्या आदेशवरून ते तडीपार झाले होते. एक जो आरोपी आहे त्याचा भाऊ पुण्यामध्ये जेलमध्ये आहे, तो त्याच्या बेलसाठी त्याला पैसे पाहिजे होते. तो बघितले तर 4 लोक जो आम्ही आतापर्यंत अटक केलेले आहेत त्यांना वेगवेगळे कानूनमध्ये जो सोनारचा जो कारीगर होता त्यांनी शेअर मार्केटमध्ये पैसे बेसिकली त्याचे लॉस झाले होते. तो सगळे लोकांना पैशाची गरज होती आणि त्यांना हा माध्यम त्यांना इझी वाटला, त्यामुळे त्यांनी ही चोरी केलेली आहे.